असं वाटतंय की माझ्या नवऱ्याला आपल्यावर संशय आलेला आहे, त्यासाठी आपण थोडे दिवस मेसेजेस आणि कॉल थांबवूयात. थोड्या दिवसांचा तर प्रश्न आहे.
कोणा संग बोलू होती? खरं सांग, खरं सांग. मी काय थोडीशी ढील दिली लगेच तुझं तिकडे पतंग उडायला लागली.
हा घ्या, पकडा तुमचा फोन. कोणत्या तरी बाईचे मेसेजेस आले होते, तेच वाचत होते.
माझा फोन आहे हो.
अहो.
काय?
काय झालं, राग आला? सॉरी. असं तुम्ही मला म्हणा म्हणा. अहो, किचन मधून जरा लोणचं आणा बरं.
हा? बर. ए अगं, कुठे ठेवले? नाही भेटते मला.
वाटलंच, दिवसभर आपल्या मोबाईल मध्ये डोकं घालून असत काही कामाचे नाही. मला माहिती आहे तुम्हाला भेटणार नाही, म्हणून मी आधीच घेऊन आले.